नमस्कार. सहकार भारती ही या संपूर्ण देशामध्ये सहकार क्षेत्रात काम करणारी एकमेव आणि अशी बलवान संघटना आहे. आपल्याला सर्वांना माहिती असेल की संयुक्त राष्ट्रांनी हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलं आहे आणि या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने पुणे महानगराच्या वतीने दिनांक 10 व 11 मे 2025 रोजी गणेश कला क्रीडा मंच, पुणे येथे सहकार बचत गट महोत्सवाचं भव्य आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळ खूप मोठी आहे आणि बचत गटाचं खूप मोठं काम या पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरू आहे. या बचत गटांच्या उत्पादनांना चांगलं व्यासपीठ मिळावं या अनुषंगाने हा भव्य महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्व गृहोपयोगी वस्तूंपासून, ज्वेलरीपासून, खाण्यापिण्याच्या पदार्थांपासून तर कपड्यांपासून अनेक रेंज, भरपूर रेंज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. खरेदीचा आनंद या ठिकाणी आपल्याला मिळेल आणि बचत गटाच्या आपल्या या भगिनी आहे त्यांना सुद्धा एक आर्थिक मदत या निमित्ताने होणार आहे. तेव्हा मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण 2 दिवस 10 आणि 11 तारखेला गणेश कला क्रीडा मंच, पुणे येथे या सहकार बचत गट महोत्सवात आपण यावे ही आपल्याला विनंती करतो. आपण याचा आनंद लुटा आणि सहकार सक्षम करण्याकरता आपला सुद्धा हातभार लागू द्या, एवढंच आवाहन आपल्याला. धन्यवाद.